नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 10. आज गावात भक्तिमय प्रसन्न वातावरण होते. सगळीकडे देवीच्या नावाचा जल्लोष सुरू होता. प्रत्येकाच्या घरी पाहुण्यांची रेलचेल होती. देवीच्या गजरात सगळे मंदिराच्या दिशेने जात होते. आध्या, सम्राट आणि फॅमिलीही देवीच्या मंदिरात जायला निघाले. त्यांच्या पाठोपाठ बॉडीगार्डच्या गाड्या, तर दुसऱ्या बाजूने रावसाहेब त्यांच्या फॅमिलीसोबत मंदिरात दाखल झाले. पोलीस प्रशासन बंदोबस्ताला होते. 5.10 उंची, गवाळवर्ण, अगदी परफेक्ट बॉडी शेप, देखणा तरुण सगळ्या पोलिसांना लीड करत होता. सम्राटला बघताच त्याच्या ओठावर हसू फुलले. त्याची नजर त्याच्या शेजारी उभ्या आध्यावर पडली आणि तो आश्चर्याने तिला बघतच राहिला. दोघे जोडीने उभे असल्याने एवढे तर कळले त्याला, ही सम्राटची वाईफ आहे. हाय सम्राट, त्याने हसतच ग्रीट केले. पण सम्राटने त्याच्याकडे लक्ष न देता पुढे चालू लागला. नमस्कार वहिनी, आध्याकडे बघत त्याने हसतच हात जोडले. तशी आध्याने हसून हात जोडत होतीच की सम्राटने तिचे हात गच्च पकडून झपाझप पावले टाकत पुढे जाऊ लागला. आध्या गोंधळून त्याला बघतच त्याच्या मागे पळू लागली, तर तो सुस्कारा सोडून त्यांना जाताना बघतच राहिला. बायको आहेस तू आमची, कोणासमोर हात जोडायची गरज नाही. तिच्याकडे बघतच सम्राट करड्या स्वरात बोलला. कोणापुढे कुठे, ते तर ऑफिसर आहेत. नमस्कार केल्याने आपण लहान नाही ना होणार. आध्यानं समजून बोलली. आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलो तर तुलाही त्याच्याशी बोलण्याची गरज नाही. तिच्या हातावर पकड घट्ट करत सम्राट बोलला. डोळ्यात राग होते त्याच्या, जबडा घट्ट आवळलेला. पण आध्या बोलतच होती की बायको, तुझी हुशारी घरी राहू दे, माझ्यासमोर जास्त तोंड चालवायची गरज नाही, नाहीतर तुझे पटर पटर करणारे तोंड बंद करायला आम्हाला एक मिनिटही लागणार नाही. सम्राट तिच्याकडे बघत काहीसा रागावून बोलला. नजर तिच्या ओठावर खिळलेली. त्याची नजर बघता आध्याचे हृदय घाबरून वेगाने पडायला लागले. तिने नजर झुकवून घेतली. काही वेळातच दोघे मंदिरात पोहोचले. नवीन जोडपे. अहिल्याबाईने पुजारी महाराजकडे पूजेचे सामान दिले. पंडितजींनी दोघांच्या हातून पूजा करवून घेतली. दोघे हात जोडून देवीपुढे बसून होते. त्यांच्या मागेही बरेच नवीन कपल बसले होते. पूजा संपन्न झाली तसे पंडितजीने दोघांना आशीर्वाद दिले. दूर उभे राहून रावसाहेब आणि फॅमिली त्यांच्याकडे बघत होते. रावसाहेबांनी त्यांच्या माणसाला इशारा केला तसे सगळे त्यांच्या तयारीला लागले. सम्राट, आध्या, फॅमिली सगळे मंदिरातून बाहेर जाऊ लागलेच की अचानक खाली कसलासा गोंधळ सुरू झाला. वीर, काय झाले? तिकडे बघा जरा, आबासाहेबांनी वीरला सांगितले तसे तो पळतच खाली गेला.
आबासाहेब, ते रावसाहेबांच्या माणसाचे एका गावकऱ्याशी छोटेसे भांडण झाले. वीरने धापा टाकत पळतच वर येत आबासाहेबांना सांगितले. सम्राट, बघा जरा तिकडे, रावसाहेब आणि त्यांची माणसे काही सुधारणार नाही. प्रत्येक कार्यक्रम त्यांच्यामुळे खराब होतात. आबासाहेब सुस्कारा सोडून बोलले. तुम्ही सगळे इकडेच थांबा, आम्ही आलोच. सम्राट सगळ्यांकडे एक नजर टाकून घाईने खाली निघून गेला. छोटेसे भांडण पण हळूहळू मोठे रूप धारण करू लागले. सगळीकडे अफरातफर पसरली. दोन माणसातील भांडण दोन गटातील झाले होते. माणसांनी एकमेकांवर काठ्या उचलायला सुरुवात केली आणि स्वतःचे बचाव करायला म्हणून ज्यांच्याकडे काठ्या नाही ते इकडे तिकडे पडू लागले. शांत मंगलमय वातावरण अगदी कलुषित झाले होते. मनोभावे दर्शनाला आलेली लोक घाबरून एका बाजूला उभे झाले. आबासाहेब आणि बाकी सगळे वर मंदिराजवळ उभे खाली चाललेला गोंधळ बघू लागले. तेव्हाच कोणाचे लक्ष नाही बघून रावसाहेबांनी त्याच्या माणसांना इशारा केला. तसे एका बाजूला उभ्या आध्याच्या मागे उभे दोन माणसांनी आध्याच्या तोंडावर हात ठेवून तिला उचलून बाजूला घेऊन गेले, जिथे पहिलेच काही माणसे उभी होती. आध्या त्यांच्या पकडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्यांनी तिला आवळून घेतले. एकाने पटकन तिच्या तोंडावर रुमाल बांधले तर दुसऱ्याने तिचे हातपाय दोरीने बांधून घेतले. ती सुटण्यासाठी धडपड करू लागली, पण व्यर्थच. काही वेळातच ती बेशुद्ध झाली. त्यांनी मागच्या बाजूने खाली जात आध्याला एका गाडीत टाकले आणि त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी घेऊन गेले. एवढ्या अफरातफरीत आद्याचे किडनॅप झाल्याचेही कोणाला कळले नाही. काही वेळातच पोलीस आणि सम्राटने मिळून भांडण थांबवले. पोलिसांनी रावसाहेबांच्या माणसांना पकडून घेऊन गेले. परत सगळं नॉर्मल झाले तसे सगळे भाविक देवीच्या दर्शनाला मंदिराच्या दिशेने निघाले. सम्राट त्यांच्या माणसांना काही सूचना देत वर त्यांच्या फॅमिलीकडे निघून गेला. काय झाले होते? त्याला बघताच आबासाहेबांनी विचारले. विशेष काही नाही आबासाहेब, छोटासा धक्का लागला म्हणून इशू केले रावसाहेबाच्या माणसाने. सम्राट त्यांच्याकडे बघत बोलला. बरं चला घरी, आबासाहेब बोलले तसे सगळे खाली उतरू लागले. आध्या कुठे आहेत? अचानक जानकीच्या लक्षात आले तसे तिने विचारले आणि सगळे गोंधळले. ती तुमच्यासोबत होती ना? सम्राट कपाळावर आठ्या पाडून त्यांना बघू लागला. घाबरू नका, आध्या इथेच कुठे असतील. सम्राट, तुम्ही त्यांना आत मंदिरात बघा. आबासाहेब बोलले तसे तो पळतच आत मंदिरात गेला तर बाकी सगळे घरी जायला निघाले.
पंडितजी, आध्या आमची बायको इथे आली होती का? पुजारीजवळ जात सम्राटने विचारले. इथे एवढे भाविकांची गर्दी आहे, आल्याही असतील तरी माझे लक्ष नाही, पंडितजी बोलले तसे सम्राट बाहेर आला. कुठे गेली असेल ही? त्याने वैतागून केसातून हात फिरवले. दादासाहेब, मावशीची मुलगी सीमा, नामदेव जाधव जिच्याशी लग्न करणार होता, ती धापा टाकत त्याच्या जवळ आली. घामाने पूर्ण भिजलेली, काहीशी घाबरलेली दिसत होती ती. सम्राट कपाळावर आठ्या पाडत वैतागून तिला बघू लागला. वहिनी, वहिनी साहेब, सीमा अडखळत सांगण्याचा प्रयत्न करू लागली तसे सम्राटने दचकून तिला पाहिले. काय झाले? सम्राट तिला घाईने विचारले. वहिनी साहेबांना ते घेऊन गेले, सीमाने एका दमात सांगून श्वास घेऊ लागली. कोण घेऊन गेले? कुठे? सम्राट तिला घाबरून विचारू लागला. रावसाहेबांच्या माणसांनी, ती कपाळावरचा घाम पुसत बोलली तसे सम्राटच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने वळून रावसाहेब आणि फॅमिली उभे होते तिकडे पाहिले, पण ते निघून गेले होते. सम्राटने रागाने मुठी आवळून घेतल्या. हे तुम्ही चांगले नाही केले रावसाहेब, आम्ही तुम्हाला आता सोडणार नाही, सम्राट रागाने बडबडत खाली निघून गेला. त्याने लगेच वीर रघुला फोन करून सगळं सांगितले तसे तेही आध्याला शोधायला रावसाहेबांच्या फॅक्टरीकडे निघून गेले. एक्सक्यूज मी, ते सम्राट एवढ्या रागात कुठे गेला? तुम्ही बोलत होतात त्याच्याशी, काही प्रॉब्लेम आहे का? पोलीस ऑफिसर तिच्याजवळ येत बोलला. ते साहेब, वहिनी साहेब किडनॅप झाल्या, सीमा नजर झुकवून बोलली तसे तो शॉक झाला. काय? कोणी केले? त्याने विचारले. रावसाहेबांच्या माणसांनी, सीमाने घाबरतच त्याला सांगितले तसे त्याने रागाने मुठी आवळून घेतल्या. त्याने त्याच्या अंडर असलेल्या ऑफिसरला नीट बंदोबस्तात लक्ष द्यायला सांगून तो आध्याच्या शोधात निघाला. रस्त्यावरून गाड्या वेगाने धावू लागल्या. एका बाजूने सम्राटची कार, दुसऱ्या दिशेने वीर रघुची कार, तर सम्राटच्या मागे काही अंतरावर पोलीस कार. खूप वेगाने सम्राट कार पळवत होता. डोक्यात राग तर आध्याची काळजी. तो चांगलेच ओळखून होता रावसाहेबांना आणि आध्याला किडनॅप करण्यामागचे कारणही त्याला माहीत होते. हे तुम्ही खूप वाईट केले रावसाहेब. विनाकारण आमच्या पर्सनल गोष्टीवर हात घालून तुम्ही तुमच्या बर्बादीला निमंत्रण दिले, सम्राट कार ड्राईव्ह करतच रागात बडबडू लागला.
एका सुनसान अशा ठिकाणी आध्याला एका खुर्चीवर बसवून तिचे हातपाय बांधून ठेवले होते. तिची मान एका बाजूला कलंडलेली. तिच्या समोरच रावसाहेबांची माणसे बसून होती. त्यातील एक जण आध्याला एकटक न्याहाळत होता. तोंडातून लाळ टपकत होती जणू त्याच्या, तर डोळ्यात काहीशी वासना उतरलेली. ए, तिला असे न्याहाळून काही फायदा नाही. रावसाहेबांनी तिला उचलायला सांगितले आणि त्यांचा आदेश मानणे आपले काम आहे. तुझ्या मनात जे काही सुरू आहे ते काढून टाक. दुसरा माणूस त्याच्या डोक्यात टपली मारत चिडून बोलला. भाऊ, तू पण बघ ना जरा, काय मस्त माल आहे. दादासाहेबांचे तर भाग्यच खुलले, एवढी सुंदर बायको जी मिळाली. पहिला व्यक्ती अजूनही आध्याला न्याहाळत बोलला. तसे सगळेजण आध्याकडे बघू लागले. अबोली रंगाची डिझायनर साडी, मॅचिंग ब्लाऊज, चेहऱ्यावर हलका मेकअप, कपाळावर लाल टिकली, भांगेत कुंकू, ओठावर लाईट पिंक लिपस्टिक, कानात झुमके, गळ्यात छोटं मंगळसूत्र, हातात मॅचिंग बांगड्या, केसात माळलेला गजरा. त्याचा सुगंध सगळीकडे दरवळला होता. सगळ्यांची नजर आध्यावर स्थिरावली. तू बोललास तर एकदम खरं, खूपच भारी आहे ही. अशी सुंदर मुलगी कधीच अंगाखाली घेतली नाही. दुसरा माणूस वासनेने तिला खालून वर न्याहाळू लागला. तसे पहिला खुश झाला. मग काय म्हणतोस भाऊ, घ्यायची हिला अंगाखाली? तसेही रावसाहेब तर त्या सम्राट मोहिते पाटलाकडून त्यांचा माल काढण्यासाठी हिला किडनॅप केले, पण तुलाही माहीत आहे ते किती धूर्त आहेत. काम झाले तरी हिला जाऊ देणार नाही आणि तसेही ही कुठल्या तरी बाजारात जाणारच आहे, तर आपणच त्याचा मुहूर्त केले तर? पहिला त्याचे कान भरत बोलला. तसे त्याने होकारात मान हलवली. वासनेने आंधळे झालेले सगळे गुंड आध्याकडे एकटक बघत हसत होते. मी काय म्हणतो, ही अशी बेशुद्ध आपल्याला काही मजा नाही येणार. हिला शुद्धीवर आणले तर? दुसरा माणूस बोलला. त्याचे सगळ्यांना पटले. त्याने हसतच होकार भरले. आता काय, सगळ्यांना फक्त आध्या हवी होती. त्यांच्यावर जणू तिच्या सौंदर्याची भुरळ पडली होती आणि ते सगळे त्यांची विचारक्षमता गमावून बसले होते. तो माणूस आध्यावर त्याची विखारी नजर ठेवूनच एक एक पाऊल पुढे टाकत तिच्या जवळ जाऊ लागला. ओठावर क्रूर हसू. तर या सगळ्यांपासून अनभिज्ञ ती बेशुद्ध अवस्थेत बसून होती. तर दुसरीकडे सम्राट, वीर, पोलीस ऑफिसर सगळे तिच्या शोधात निघाले. बेशुद्ध अवस्थेत खुर्चीवर बसून असलेल्या आध्याच्या दिशेने एक गुंड हळूवार पावले टाकत जाऊ लागला. डोळ्यात वासना तर ओठावर विकृत हसू. तिच्या जवळ उभा राहून तो एकटक तिला न्याहाळू लागला. त्याने हळूच तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवले.
काय करंट आहे तुझ्यामध्ये, मज्जा येईल तुला चाखायला. तो एकटक तिला बघत हसतच बोलला. त्याने शेजारीच असलेल्या एक मटक्यातून मगमध्ये पाणी आणले आणि तिच्या चेहऱ्यावर टाकले. तसे तिच्या चेहऱ्यावरून पाणी ओघळत छातीपर्यंत आला आणि तिची ओली साडी तिच्या शरीराला चिपकली, ज्यातून तिचे सुंदर सुडौल स्त्री शरीराचे दर्शन त्याला झाले. तो हपापलेल्या नजरेने एकटक तिच्या शरीराला न्याहाळू लागला. थंड पाणी चेहऱ्यावर पडताच आद्या शुद्धीवर आली. तिने डोळे किलकिले करत उघडले तर समोर तोच गुंड लाळ टपकत तिच्याकडे विकृत हसत बघत होता. आध्याने स्वतःची सुटका करायला हालचाल केलीच की तिचे हात पाय बांधून असल्याचे तिच्या लक्षात आले. ए, कोण आहात तुम्ही? मला असे पकडून का ठेवले? सोडा मला. आध्या चिडूनच त्या गुंडांना बघू लागली. एवढी काय घाई आहे वहिनी साहेब? पहिले आम्ही सगळे मजा मारणार, मग आमचे साहेब ठरवतील तुझे काय करायचे ते. तो गुंड हसतच त्याच्या साथीदारांकडे एकदा बघून तिला बोलला. तसे आध्याला एकदम धस्स झाले. तिने चौफेर नजर फिरवली. 7-8 गुंड होती. सगळ्यांच्या डोळ्यातून वासना टपकत होती. तिला कळून चुकले, आता तिची सुटका नाही. तो गुंड तिच्या पायाजवळ बसून तिचे पाय खोलू लागला. तर आद्या काय करावं या विचारात हरवली. ए चल, तो गुंड तिच्या हाताला पकडून उभा करत बोलला. मला तहान लागली, पाणी हवंय, प्लीज मला थोडं पाणी द्या. आध्या डोळ्यात पाणी आणून त्याला बोलली. तसे त्याने तिच्याकडे एक कटाक्ष टाकून हसतच घड्यातील पाणी एका ग्लासात आणून तिच्या समोर पकडले. माझे हात तर बांधून आहे, मी पाणी कसे पिणार? आध्या ग्लास न घेता छोटं तोंड करून बोलली. ए, जास्त शहाणपणा करू नको, चुपचाप पाणी पिऊन घे. त्या गुंडाने वैतागून तिच्या ओठाला ग्लास लावले. आध्या तिरकस नजरेने त्याला बघत पाणी पिऊन घेतले. तसेही तिचा घसा खरंच सुकला होता. चल आता, बाजूला ग्लास ठेवून तो गुंड बोलला. मी काय म्हणते, तुम्ही असे हात बांधून माझ्यावर जबरदस्ती करणार, मग मी ओरडणार, तुम्हाला विरोध करणार, पण त्याने तुमच्यावर काही फरक पडणार नाही. मग तसेही तुम्ही मला सोडणार नाहीच आहात आणि माझ्यातही एवढी हिंमत नाही की मी तुमचा सामना करू शकेन. आध्या त्याच्याकडे बघत तोंड पाडत बोलली. बोलायचे काय आहे? तो वैतागून बोलला. तर मी काय म्हणते, तुम्ही माझे हात सोडा, तुम्हाला जे हवं ते मी स्वतः तुम्हाला देते, म्हणजे कसं तुम्हीही खुश आणि मीही. आध्या गालात हसत त्याच्याकडे बघत बोलली. तसा तो गुंड संशयी नजरेने तिला बघू लागला. आणि तू पळालीस तर? तो बोलला.
माझी अवस्था अशी आहे का? आणि मी पळाले तरी साडीवर जास्त दूर पळूच शकणार नाही. तुम्ही तर मला लगेच पकडाल आणि मग माझे काही खैर नाही. आद्या स्वतःकडे बघत थोडीशी घाबरूनच बोलली. भाई लोग, काय म्हणता? वहिनी साहेब स्वतः आपल्यासोबत मजा मारायला तयार आहेत, सोडायचं का? तो गुंड त्याच्या साथीदारांकडे वळून बघत बोलला. तसे सगळे खुश झाले. अरे मग वाट कोणाची बघतोस, घे की लवकर. साहेब यायच्या पहिले आपले काम झाले पाहिजे. ते स्वतः तयार आहे तर साहेबांनाही काही कळणार नाही. दुसरा गुंड हसतच बोलला. तसे त्या गुंडाने आध्याचे हात सोडले. आध्या तिरकस हसत त्यालाच बघत होती. खूप वेळचे हातपाय बांधून असल्याने तिचे अंग आखडले होते. तिने हात स्ट्रेच करून आळस झटकले. चला वहिनी साहेब, जास्त उशीर नको, आता कंट्रोल होत नाही. कधी एकदा तुमच्या ह्या सडसडत्या नाजूक देहाला मी स्पर्श करतो असे झाले. तो गुंड हसतच तिला बोलला. चला. तिने हसतच त्याला पुढे जायला खुणावले. तो भारी खुशीत वळून पुढे जाऊ लागला. आध्याने एक नजर सगळ्यांकडे फिरवून पदर कमरेला घट्ट बांधून घेत साडीच्या निऱ्या कमरेत खोचून घेतले. तसे तिची नाजूक कमर, तिचे गोरे सुंदर पाय त्यांच्या नजरेस पडले आणि सगळे खुश होत तिला बघू लागले. आध्याने हसून सगळ्यांवर नजर फिरवली आणि साडी दोन्ही हाताने पकडून पुढे जाणाऱ्या त्या गुंडाच्या कमरेत लात घातली. तसा तो गुंड तोंडाच्या भारावर पडला. सगळे उठून आश्चर्याने तिला बघू लागले. काही रिॲक्ट करायचे ही त्यांच्या लक्षात आले नाही. तो गुंड पडूनच तिच्याकडे बघू लागला. तसे आध्याने त्याच्या छातीवर पाय मांडले. डोळ्यात राग उतरला तर श्वासही फुलले. ती मोठ्याने श्वास घेत त्याला बघू लागली. तुला काय वाटले हा, मी सहज तुझ्या हातात येईन? स्त्री म्हणजे काय खेळणे वाटले तुम्हाला? मनात आले तिच्याशी खेळा, तिला कुस करा. मी इतर मुलींसारखी नाही जे मुकाट्याने सगळं सहन करेन. आध्या आहे मी, तुमच्यासारख्या लांडग्यांशी कसे टॅकल करायचे चांगलंच माहीत आहे मला. त्याच्या छातीवर पायाने दाद देत आध्या त्याच्याकडे तर कधी बाकी गुंडांकडे रागाने बघत बोलू लागली. तो गुंड काही वेळ तिला बघतच राहिला. तिच्या डोळ्यातील राग बघून पहिले तर तो घाबरला, पण लगेच त्याच्या चेहऱ्यावर कुटील हसू फुलले. बघा भाई लोग, वहिनी साहेब आपल्याला विरोध करणार. खूप झाले तुझे, केव्हाचे तुझ्या मनानुसार मी करत होतो, पण आता नाही. आम्हाला जे हवे ते तर आम्ही घेणारच. तो गुंड तिच्याकडे बघत रागातच बोलला. ए बघताय काय, पकडा हिला. त्याने साथीदारांना सांगितले. तसे सगळे आध्याच्या दिशेने धावू लागले. आध्याने त्या पहिल्या गुंडाच्या प्रायव्हेट पार्टवर जोरात लात घातली. तसे तो गुंड कडवडत तसाच पडून राहिला. सगळे गुंड आध्याच्या भोवती जमा झाले.
आता कुठे जाणार तू? दुसरा गुंड हसतच बोलला. आद्या इकडे तिकडे बघू लागली. तिला एक लाठी पडलेली दिसली. दादा, दादा, मला जाऊ द्या, चूक झाली माझी, मला माफ करा. आद्या हात जोडून डोळ्यात पाणी घेऊन गयावया करू लागली. तसे सगळे तिला हतबल बघून मोठमोठ्याने हसू लागले. आद्याने याच संधीचा फायदा घेत चपळतेने पळतच ती लाठी उचलून घेतले. आता या. आद्या गुरकावली. तसे सगळे तिला बघू लागले. अजूनही अकड गेली नाही वाटते तुझी, तो गुंड बोलला. पकडा रे तिला, त्याने ऑर्डर दिले तसे सगळेच आद्यावर धावून गेले. आद्या तयारच होती त्यांचा सामना करायला. तिच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक गुंडांना ती मिळेल त्या ठिकाणी लाठीने मारू लागली. ते गुंड कळवळत खाली बसत स्वतःला सावरत पळत तिच्यावर धावून जायचे. पण आद्या सध्या एखाद्या रणरागिणीसारखी सगळ्या गुंडांशी लढत होती. एकटी ती 7-8 गुंडांवर भारी पडत होती. तेव्हाच सम्राट, वीर, रघु, इन्स्पेक्टर सगळे त्या ठिकाणी आले. सम्राटने इन्स्पेक्टरवर जळजळीत कटाक्ष टाकले, पण सध्या त्याला आद्या महत्वाची होती. तो पळतच त्या बंद फॅक्टरीच्या आत निघून गेला. त्याच्या मागे वीर, रघु, इन्स्पेक्टर. पण आद्याला असे लढताना बघून सगळे शॉक होत एकाच जागी गडून उभे राहिले. सम्राट रागाने पुढे जात होताच की वीरने त्याचे हात पकडले. वीर, सोड आम्हाला, आज आम्ही यांना सोडणार नाही. सम्राट चिडूनच त्याच्या हातातून हात सोडवून घेऊ लागला. भाई, तुमची तिथे गरज आहे असे वाटत आहे का तुम्हाला? बघा जरा वहिनीकडे, काय लढत आहेत त्या, जसे की प्रशिक्षण घेतले असावे. ह्या वहिनी नेमक्या आहेत कोण एवढे डॅशिंग? वीर पहिले तर सम्राटला समजावू लागला, पण आद्याला असे सराईतपणे लढताना बघून तो भारावून गेला. सम्राटने समोर पाहिले आणि बस, तो बघतच राहिला. नकळत त्याचे हार्टबीट वाढले. आपसूक त्याचा हात त्याच्या हृदयावर विसावला. नजर तिच्यावर गडलेली, कमरेभोवती खोचलेला पदर, खोचलेल्या निऱ्या, डोळ्यात राग, चेहऱ्यावर कठोर भाव. अगदीच चंडिकेचे रूप धारण केले होते तिने. काहीशी थकलेली तरीही प्रत्येक वारावर प्रतिकार करणारी ती. केसांचा गजरा तुटून एक एक फूल सगळीकडे विखरलेले आणि त्या फुलांच्या घेऱ्यात उभी असलेली ती, त्याची बायको आद्या सम्राट मोहिते पाटील. नकळत ओठावर हसू फुलले त्याच्या. स्वतःसारखीच वाघीण शोधले तर या वाघाने. इन्स्पेक्टर सम्राटकडे एक नजर बघून आद्याकडे बघत हसतच पुटपुटला. तेव्हाच पाठीमागून एका गुंड हातात काठी घेऊन आद्यावर हल्ला करणारच की सम्राट पळतच त्याच्या पुढ्यात उभा झाला. डोळ्यात राग उतरलेला. मागून वार करणार होय रे? सम्राटने त्याच्या हातातील लाठी ओढून घेत त्याच्यावरच चालवली. त्याला बघताच सगळ्यांची भीतीने गडण उडाली. अक्षरशः थरथर कापू लागले सगळे. पहिलेच आद्याचा मार खाऊन जखमी ते सम्राटशी लढायला त्याच्यात शक्तीच उरली नव्हती.
माफ करा दादासाहेब, चूक झाली आमची. सगळे त्याच्या पुढ्यात हात जोडून बसले. डोळ्यात भीती, पण सम्राट एकटक आध्याला रागाने बघत होता. आध्याचे लक्ष त्याच्याकडे गेले तसे तिने हातातील काठी फेकून दिली. कमरेला खोचलेला पदर काढून डोक्यावर घेतला तर निर्याही खाली सोडल्या. मान खाली घालून ती उभी होती. अजूनही ती मोठ्याने श्वास घेत असल्याने ऊर वर खाली होत होता. वीर! सम्राटने आरोळी ठोकली तसे वीर, रघु, इन्स्पेक्टर आत आले. त्याने सगळ्या माणसांना ताब्यात घेत बाहेर जाऊ लागलेच की सम्राटने लगेच घड्याजवळ जात घडा उचलून त्यातील पाणी डोक्यापासून आध्याच्या अंगावर ओतले. तशी ती शॉक होत त्याला बघू लागली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.